हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बिना वाटणाची शिमला मिरचीची रेसिपी पाहणार आहोत वेगळ्या पद्धतीची. शिमला स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता. छान असं त्याचा आपल्याला पुढचा बुडाचा भाग काढून टाकायचा आहे. हे पहा, देठ आपण काढून घ्यायची आहे आणि त्यातल्या बिया देखील सर्व काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशोरी मस्त अशा काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. हे पहा, बिया वगैरे सर्व काढलेल्या आहेत, पूर्ण कापलेली नाही शिमला. आपण भरून शिमला करणार आहे वेगळ्या पद्धतीने. इथे जवळजवळ मी एक छोटी वाटी भरून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, पाहू शकता. एक वाटी भरून कूट घेतलेला आहे शेंगदाण्याचा. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. ह्यामध्ये आपल्याला आता सुके मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट घातलेला आहे, हे पहा. हळद थोडीशी घातलेली आहे, पाव चमचा. आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालणार आहे थोडासा आणि थोडासा मालवणी मसाला देखील घेतलेला आहे. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, लागेल तसं तुम्हाला घालू शकता. आता ह्यामध्ये थोडंसं तेल घालून मी एक छोटी पळी भरून तेल घालून मिक्स करून घेणार आहे. पाण्याचा वापर नाही करणार आहे यामध्ये. मसाला मिक्स करताना सुक्काच असं आपल्याला तेलावर तेल लावून छान असा मिक्स करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे पहा, जास्त आपल्याला पातळ नाही करायचं आहे, सुट्टं एकदम मोकळं मोकळं. हे पहा, जास्त भरभरीत ठेवलेलं नाही आहे. थोडंसं मस्त वाटण आपण मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे. हे पहा, या वाटणाची शिमला मिरची भरून बनवायची आहे. हे पहा, जास्त पातळ देखील झालं नाही, पाहू शकता, आणि जास्त भरभरीतसुद्धा नाही आहे. आता आपण यामध्ये शिमला मिरचीमध्ये मसाला भरूया हा. हे पहा, आपण कापून घेतलेला त्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हे पहा, जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, नवीन पद्धतीने आहे, आपल्याला वाटण बिटण काही करायचं नाही, अगदी झटपट होणारी अशी आहे. कशी वाटली ते नक्की सांगा मला. आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान असं मस्त तापून द्यायचं आहे, छान तापून द्यायचं आहे आपल्याला. हे पहा, तेल तापलं की आपण त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत 1 चमचा. हे पहा, मस्त मोहरी फुललेली आहे, पाहू शकता. जिरं देखील घातलेलं आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता त्यामध्ये आपण भरून घेतलेली शिमला घालणार आहोत. मी 3 ते 4 शिमला घेतलेल्या आहेत. क्वांटिटीप्रमाणे वाढवू देखील शकता, चार लोकं खाऊ शकतात एवढे. हे पहा, अशा प्रकारे आपण आता याला पलटी मारून मीठ घातलेलं आहे थोडंसं. याला आपण पलटी करून घेऊया. हे पहा, छान अशी मस्त भाजून घ्यायचे आपल्या सर्व साईड व्यवस्थित भाजून घ्यायचे याला. हे पहा, छान लागते, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही डब्यासाठी म्हणा, अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. हे पहा, नक्की आवडेल तुम्हाला, नक्की करून पहा. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया थोड्या वेळ आणि एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवूया. हे पहा, मस्त आता आपण यामध्ये उरलेला मसाला टाकून द्यायचा आहे सर्व. हे पहा, हे पहा, छान असं आता एकदम थोडंसं पाणी घालणार आहे यामध्ये. आपली शिमला शिजण्यापुरतं, जास्त पाणी घालणार नाही आहे मी. हे पहा, एक छोटासा ग्लास आपला तेवढंच पाणी घालणार आहे. शिमला फक्त येईपर्यंत वाफेवर शिजवायची आहे जास्त. हे पहा, एकदम थोडंसं पाणी घातलेलं आहे, पाहू शकता जास्त पाणी घातलेलं नाही आहे त्यामध्ये. छोटा ग्लास अगदी पाणी घालून आता पहिला शिजवून घेणार आहोत छानपैकी. हे पहा, एक 10 मिनटं आपण याला झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, मस्त अशी शिमला आपली तयार होईल आता. हे पहा, मस्त अशी छान शिमला शिजलेली आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. छान अशी मस्त चवीलासुद्धा खूप भारी लागते. वाटण नाही, काही नाही, अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, किती भारी झालेली आहे, कलर किती छान आलेला आहे, पाहू शकता. खायलासुद्धा तितकीच अप्रतिम लागते ही भाजी. हे पहा, जर केली नसेल अशा पद्धतीने तर नक्की करून पहा. वाफेवर नुसती शिजवून घेतलेली आहे आपण. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. आपली भाजी तयार झालेली आहे अशा प्रकारे. Thank you.